फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार.
उद्घाटनानिमित्त काढलेली रॅली ठरली आकर्षणाचा केंद्रबिंदू. विटे शहरात कराड रस्त्यावर महादेव हॉटेलसमोर कोटक एजन्सी पार्टनर चॅनेलचे उद्घाटन कोटकचे प्रमुख व मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या थाटात करण्यात आले. उद्घाटनानिमित्त कोटकच्या नवीन कार्यालयापासून विटे शहरातून आकर्षक रॅली काढण्यात आली. अभिनव पद्धतीने शिस्तबद्ध व उत्साहात काढण्यात आलेली रॅली पाहण्यासाठी विटेकरांनी रस्त्याच्या दुतर्फा गर्दी केली. उद्घाटन प्रसंगी कोटकचे देशस्तरावरचे head Shiv sir, vice president Philip Joshua आणि सिनियर व्हाईस प्रेसिडेंट सचिन डोळे, दक्षिण महाराष्ट्र प्रमुख सचिन वाघमोडे यांच्यासह शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. कोटक एजन्सी पार्टनरतर्फे महिला, ज्येष्ठ नागरिक आणि रिटायर्ड व्यक्तीसाठी करिअर करण्याची संधी देण्यात आली. तसेच कोटक ग्रुपबरोबर पार्टनर बनण्याची संधीसुद्धा देण्यात येणार आहे. अधिक माहितीसाठी कराड रोडवरील कोटक लाईफ ॲडवायझर ऑफिसला भेट द्यावी. विटा शहर व परिसरातील युवा वर्ग व विविध स्तरातील उत्तम व्यक्तिमत्वाच्या नागरिकांनी विटा ऑफिसमध्ये संपर्क साधावा, असे आवाहन विटा शाखेच्या प्रमुख ॲडव्होकेट शाहीन तारळेकर यांच्याकडून करण्यात आले. बातमी संकलन उदय दीक्षित, क्रांती न्यूज, विटा.
Here with you, for you to hold you, be beside you, हम है हमेशा. Here with you, for you to hold you, be beside you, हम है हमेशा. Be beside you, हम है.